पर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत आठवड्यातून डागडुजी करायची. त्याच्यानंतर तो धूळ एक टँकरनी पाण्याची व्यवस्था करायची, सकाळ संध्याकाळ पाण्याची व्यवस्था करायची. आणि सर लवकरात लवकर आता त्यांनी बोलले का आमदार महोदयांनी किंवा जिल्हाधिकारी महोदयांनी जो हे पत्रव्यवहार करतात तर त्याच्या माध्यमातून लवकरात लवकर रोड मंजूर होऊन म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा रोड. आणि जोपर्यंत इथली जी डागडुजी होते तोपर्यंत सर आपण यांना क्रेशरवाल्यांना आदेश द्या का ओव्हरलोड डायरेक्ट तिथंच का बाबा तिथूनच भरू नका, भरू नका. आणि तुम्हाला एक दुसरी सर एक सगळ्यांच्या वतीने एक सूचना आहे का संपूर्ण जी क्रशरवाले आहेत त्याच्यानंतर हे आपले खरीवाले गाडीवाले यांची सर्वांची एक एकत्र मीटिंग लावा, सगळ्यांना बोलवा, पदाधिकारी बोलतील. आणि सर यांचा जो CSR असेल, एवढ्याच जाधव साहेबांनी सांगितलं का जो CSR आहे तो CSRच्या माध्यमातून हे रोडची लवकरात लवकर डागडुजी म्हणजे सगळा रोड एकदम म्हणजे खरवली टू गोराफाटा हा रोड कंप्लीट झाला पाहिजे, ही आमची सर प्रामुख्याने मागणी आहे.
साहेबांचं जे पण लोकली लागणार आहे ना मटेरियल ते पण टाकायला सांगतो, ते टाकतील, नाही टाकलं तर मी बंद करतो. 100% टाकायला होतो मटेरियल जे पण आहे ते. आता
ही कार्यवाही आपली कधी सुरुवात होईल?
आम्ही जोपर्यंत गाड्या येत नाही तोपर्यंत
आमच्या समोर पण ते काय बोलतात ते ऐकू ना, आम्ही त्यांना बोलवा
तुम्ही जे काय लेखी पत्रव्यवहार जे त्यांना करणार आहेत ना,
Tahsildar साहेब, ही कार्यवाही कधीपासून सुरुवात होईल हे महत्वाचं आहे. अनिल, हा प्रश्न महत्वाचा आहे की ही कार्यवाही कधीपासून आपण सुरुवात करणार? आता हे जे
जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी रस्ता नाही साहेब आलेले आहेत, जेव्हा दुरुस्तीकरण केला जातो त्यावेळेस त्यांचा कोणीतरी प्रतिनिधी इथं हजर पाहिजे ना. ते काय करून जातात हे काय ते बघायलाच नसतात.
पद्धतीने करून
तुमचा इंजिनियर इथं हजर पाहिजे, तर तुमच्या इथे कोणीच हजर नसतात, ते तर टाकतात
आणि धूळ म्हणून
गोष्टी तुम्ही स्वतः फोन करू शकतात ना. ऑफिशियली जर एखादं लेटर काढू शकत नाही ना तर तुम्ही स्वतः फोन करून तुमचा तेवढा धाक तर असू शकतो. कधीपासून येईल ते तुम्ही सांगा.
आजपासून झाला
आजपासून लगेच
झाली ती पण कधी SP साहेबांनी तिकडनं कॉल केल्यानंतर एका दिवसासाठी फक्त कारवाई काय केली?
कारवाई नाही केली बाबल्या, फक्त पकडलाय.
नेऊन फक्त कारवाईचे पेपर घेऊन आज आपण बोलवलं होतं पण कोणी चाललेलं नाही इथं.
हा किती 66 मग त्यांनी स्वतःहूनच ना
8 दिवस
एका दिवसात
होतात समोरच्या व्यक्तींवरती का नाही होत? ते जर नियम पाळत नाही मग त्यांच्यावरती का नाही गुन्हे दाखल होत? मी तुम्हाला GR देतो. आता यांचा जो काही विषय सांगितला ना एक्सेल या त्या गोष्टी पासिंग जी आहे, पासिंग.
पासिंग वर आहे.
हा.
ती पासिंग फक्त
10 एक्सेल तुम्ही बोलता, 10 एक्सेलची पासिंग किती आहे सांगा.
एक्सेल हे दोन.
नाही, एक्सेल होता PWD
tyres म्हणता तुम्ही.
हा, टायर.
चालू का? 10 टायर, 10 टायरचं पासिंग अगोदर स्टँडर्ड होते, पण आता त्या RC book मध्ये त्या कंपनीने किती दिले त्याप्रमाणे, म्हणजे 28,500 असेल, 28,300 असेल.
28 आहे.